परभणीमध्ये संस्था चालकांनी पालकाला बेदम मारहाण केली आहे. टीसी आणि फी मागितल्यामुळे ही मारहाण करण्यात आलेली आहे. बेदम मारहाणीमध्ये पालक जगन्नाथ हेंडगे यांचा मृत्यू झालेला आहे. संस्थाचालक दाम्पत्यावर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर परभणीमधली ही धक्कादायक बातमी आहे. परभणीमधील एका खासगी शाळेच्या संस्थाचालक दाम्पत्यानं पालकाला बेदम मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्ये पालक जगन्नाथ हेंडगे यांचा मृत्यू झालेला आहे. आपली मुलगी निवासी वसतिगृहात राहत नसल्यामुळे टीसी आणि फी परत मागण्यासाठी आलेल्या पालकाला बेदम मारहाण त्यांनी केली. उखळदमधील 42 वर्षीय जगन्नाथ हेंडगे यांची मुलगी पल्लवी रेसिडेन्शियल स्कूलच्या वसतिगृहामध्ये राहत होती, पण ती लहान असल्यामुळे आई वडिलांना सोडून राहायला तयार नव्हती. त्यामुळे पल्लवीला वडील जगन्नाथराव घरी घेऊन आले होते. काल जगन्नाथ हेंडगे हे परत शाळेमध्ये गेले होते. आपल्या मुलीची टीसी आणि ॲडव्हान्स भरलेले पैसे शाळा व्यवस्थापनाकडे त्यांनी परत मागितलेले होते. त्यावेळी त्यांना संस्थाचालकानं बेदम मारहाण केली. दरम्यान संस्थाचालक दाम्पत्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.